कापूस पिकाचे पात्यांची संख्या, बोंडांची संख्या वाढवायची, पातेगळ थांबवायचे, अळीवर नियंत्रण मिळवायचे, फुलकिडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांच्यावर नियंत्रण मिळवायचे आणि कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे. तर आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस कपाशी पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी कापूस पिकाला चौथी महत्वाची फवारणी ही कधी करावी, कोणती करावी आणि ही फवारणी केल्यामुळं कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी जी कापूस पिकाची लागवड केलेली आहे तर ही थोडीशी मागं पुढे झालेली आहे. म्हणजे कशी, भरपूर शेतकऱ्यांचं कापूस पीक 70-75 दिवसाचं, काही शेतकऱ्यांचं कापूस पीक 90-95 या दिवसापर्यंत गेलेलं आहे. काही शेतकऱ्यांनी तिसरी फवारणी केली, पण आता काही शेतकऱ्यांना आता चौथी महत्वाची फवारणी करायची. मग ही फवारणी करतेवेळी कापूस पिकाची जोमदार वाढ झाली पाहिजे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, फुलकिडे यांचा अटॅक थांबला पाहिजे, प्रादुर्भाव थांबला पाहिजे, तसेच अळी यावर देखील नियंत्रण मिळालं पाहिजे, कारण ह्या टायमाला पाते जास्त प्रमाणे लागलेले आहे आणि बोंडही जास्त प्रमाणे लागलेले आहे. एकंदरीतच कापसाचं भरघोस उत्पादन काढायचे. मग ही कापूस पिकाला चौथी महत्वाची फवारणी करतेवेळी कापूस पीक आपलं 90 ते 95 दिवसाचं असणं गरजेचं आहे. आता फवारणी करतेवेळी औषधी घ्यायची तरी कोणती, तर पहिल्यांदा अळीनाशक आपल्याला घेणं गरजेचं आहे, कारण बोंड लागलेले आहे आणि बोंड अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. मग अळीनाशक घेतेवेळी आपण घेऊ शकतोय वेल ऍक्टिंग प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे. तर रसशोषक किडी, फुलकिडे, पांढरी माशी, तुडतुडे, थ्रिप्स, मावा यांच्या नियंत्रणासाठी एखादं प्रभावी कीटकनाशक घ्यायचे. पण कीटकनाशक घेतेवेळी आपण भरपूर प्रकारची कीटकनाशक घेऊ शकतो, जसं की पोलीस 10 ग्रॅम प्रतिपंप, रॉनफेन प्रतिपंप 25 मिली. तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल पोलीस किंवा रॉनफेन, तर तुम्ही काय घेऊ शकता, SLR 525 25 milli प्रतिपंप यापैकी एक कीटकनाशक घ्यायचे. ही टक्कर देणारी दोन अळीनाशक आणि कीटकनाशक एकत्र करायची. आता मात्र कापूस पिकाची जोमदार वाढीसाठी आपल्याला यामध्ये एखादं खत देखील घेणं गरजेचं आहे. आता खत कोणतं घ्यायचंय, तर 13-0-45. पात्यांची संख्या जास्त लागेल, बोंडांचंही जास्त प्रमाणे संख्या वाढेल आणि बोंडांचं वजनही वाढेल, याच्यासाठी 13-0-45. पण यामध्ये कापूस पिकाची एक प्रकारे सेटिंग झाली पाहिजे, तर याच्यासाठी बोरान प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे आपल्याला घ्यायचे. तर यामध्ये वातावरणामधील होणारा बदल, पाऊसही जास्त प्रमाणे आहे, बुरशीचा अटॅक वाढू शकतो. मग याच्यासाठी आपल्याला अँट्राकॉल हे बुरशीनाशक घ्यायचे प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे. आणि या सर्व घटकांची एकत्रितरित्या आपल्या कापूस पिकाला ही चौथी महत्वाची फवारणी करायची. आता शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला ही चौथी महत्वाची फवारणी केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे एकदा सांगतो तुम्हाला. थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, फुलकिडे यांच्यावर नियंत्रण मिळेल. विशेष म्हणजे अळीनाशक, कारण यावेळेस बोंडाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, म्हणून अळीनाशक आपल्याला यामध्ये घेणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला बोरान देखील सांगितलंय, तर कापूस पिकाची ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी वाढणार, सेटिंग जास्त प्रमाणे होणार, पातेगळे तर ही थांबणार आणि विशेष म्हणजे पात्यांची संख्या वाढणार, बोंडांची संख्या वाढणार. आणि यामध्ये 13-045 खत सांगितल्यामुळं त्यामध्ये काय होणार आहे, बोंडांचं वजन जास्त प्रमाणे वाढणार, एकंदरीत भरघोस उत्पादन कापूस पिकाचं. वातावरणामधील बदल म्हणून एक बुरशीनाशक जे अँट्राकॉल सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची जोमदार जबरदस्त वाढ, पातेगळ थांबवायची, बोंडांची संख्या वाढवायची, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे, फुलकिडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, अळी वर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचे, तर ही जबरदस्त महत्वाची माहिती तुम्हाला सांगितली. ही माहिती आवडली, अजूनही milind_bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.